महाराष्ट्राची उपराजधानी ज्या मुद्द्यांवर भारतीय जनता पक्षाने आश्वासन देऊन सत्ता स्थापन केली होती, तो मुद्दा म्हणजे विकास. परंतु सत्तेच्या चाव्या हातात आल्यानंतर खरंच नागपूरचा विकास केला का? आणि केलाच असेल तर नक्की कोणता शाश्वत विकास केला? कारण तब्बल 40 वर्षानंतर 23 सप्टेंबर 2023 रोजी या विदर्भानं एका शहराला पाण्याने ओसंडून वाहताना पाहिलं होतं आणि ते शहर होतं नागपूर. सत्ताधाऱ्यांचा अशास्त्रीय विकासाचा मार प्रत्येक सामान्य नागपूरकर भोगत होता. अतिप्रचंड पाऊस आणि पुरामुळं शहरातील मुख्य परिसर, सर्व मोक्याची ठिकाणं पाण्याखाली होती. पूर आला त्यावेळी नागपूरची परिस्थिती भयावह होती. नागपूरच्या रस्त्यावरून गाड्या नाही तर बोटी धावत होत्या. नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं. संसार उद्ध्वस्त झाले होते. यावेळी नेते म्हणून जे स्वतःला मिरवतात ते दिल्ली, मुंबईमध्ये आलिशान जीवन जगत होते. परंतु पुरात अडलेल्या लोकांना आपला जीव धोक्यात घालून बाहेर काढणारा, रात्रंदिवस झटलेला लोकप्रतिनिधी नागपूरकरांनी पाहिला, तो म्हणजे आमदार Vikas Thakre. स्वतःला नेते म्हणून घेणाऱ्या नेत्यांचा फोन not reachable असताना जो अवेलेबल राहिला तो लोकनायक म्हणजे Vikas Thakre. आलेल्या प्रत्येक फोनला उत्तर, तातडीची गरज असेल तर जागेवर मदत पोहोचण्यापर्यंत स्वतः लक्ष ठेवणं, लोकांना अन्नधान्यापासून जे जे हवे ते ते पुरवलं आणि लोकांचे संसार परत वसवले. या अशा देवमाणसाला नागपूरची जनता कशी विसरणार? वेळेप्रसंगी जे नेते उपस्थित राहिले नाहीत त्यांना आता नागपूरची सत्तेवरून खाली खेचून परत माणसात आणल्याशिवाय शांत बसणार नाही. वेळेप्रसंगी न येणाऱ्या नेत्यांपेक्षा जनसामान्यांच्या कामास येणारा नेताच बरा, अशी धारणा नागपूरकरांची झाली आहे.